नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशभरात कापसाचे दर हळूहळू उंचवत असताना अचानक बांगलादेशाकडून आलेल्या एका घडामोडीने भारतीय कापूस बाजाराला वेगळ्याच चर्चेच्या भोवरेत ढकललं आहे. गेल्या काही दिवसापासून सूत व्यापारात एक नवीन तणाव निर्माण झाला आहे आणि या तणावामुळे भारतातील कापूस दरांवर दबाव येऊ शकतो का, हा मोठा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात निर्माण झाला आहे. कारण बांगलादेश हा भारताच्या सुताचा सर्वात मोठा खरेदीदार मानला जातो. गेल्या वर्षभरात भारताने जेवढं सूत निर्यात केलं त्यातील तब्बल 45% सूत एकट्या बांगलादेशाने घेतले होते. पण आता तिथल्या सूत गिरण्यांनी सरकारकडे एक धक्कादायक मागणी केली आहे. भारतातून येणाऱ्या सुतावर तब्बल 20% आयात शुल्क लावावे. त्यांचं म्हणणं आहे की भारतातून स्वस्तात येणारं सूत स्थानिक बाजार बिघडवत आहे. बाजारात मोठा साठा निर्माण झाल्याने तिथल्या गिरण्या अडचणीत येत आहे आणि त्यामुळे घरगुती उद्योगांना वाचवण्यासाठी भारताच्या सुतावर कर लावणे आवश्यक आहे. मात्र या मागणीला तिथल्या कापड उद्योगाकडून तीव्र विरोध झाला आहे. कापड उद्योग म्हणतो की भारतातून येणारं सूत महाग झालं तर बांगलादेशामध्ये कापडाचे भाव थेट वाढतील आणि आंतरराष्ट्रीय बाजारात त्यांची स्पर्धात्मक कोसळेल, कारण कापड निर्यातीवरच त्यांची अर्थव्यवस्था उभी आहे. संपूर्ण चित्रात राजकीय छटा देखील आहेत. बांगलादेशामधील राजकीय उठावानंतर माजी पंतप्रधान शेख हसीनांनी भारतात आश्रय घेतला आणि त्यानंतर दोन्ही देशांच्या व्यापार संबंधांमध्ये तणाव वाढला. दोन्ही देशांनी काही उत्पादनावर निर्बंध लावले, काही आयाती रोखल्या. तर या ताणतणावाच्या वातावरणात सूत उद्योगाने दबाव वाढविला, तर कापड उद्योगाने सरकारला इशारा दिला की भारतावरील अवलंबित्व एकदम कमी करणं म्हणजे स्वतःवरच्या पायावर धोंडा मारण्यासारखं असेल, कारण भारताशिवाय सूत मिळण्याचे पर्याय मर्यादित आहेत आणि उपलब्ध पर्याय अत्यंत महाग आणि संथ आहे. भारतापासून दूर जाऊन सूत आयात करायचं झालं तर बांगलादेशाला ब्राझील, अमेरिका किंवा ऑस्ट्रेलिया यांच्यावर अवलंबून राहावे लागेल. या देशाकडून आयात करणं म्हणजे जास्त खर्च, तसेच जास्त वेळ आणि मोठी प्रमाणात आयातीची किमान घट. उलट भारताजवळून आयात करणं त्यांच्यासाठी स्वस्त, जलद आणि सोयीचं आहे. त्यामुळे शुल्क लागू करायचं झालं तर ते 20% लावतील असं कोणालाही वास्तववादी वाटत नाही. तज्ज्ञांचा अंदाज स्पष्ट आहे. शुल्क लागू झालं तर ते कमी कालावधीसाठी असेल आणि तुलनेने कमी टक्केवारी असेल. आता या सर्व घडामोडींचा थेट संबंध भारतीय कापूस बाजाराशी जोडला गेला आहे, कारण भारतातील सूत निर्यात जर कमी झाली तर देशातील गिरण्यांचं खरेदीवर परिणाम होईल आणि त्यामुळे कापूस मागणी थोडी कमी होऊ शकते. मात्र त्यावेळी देशात सध्या कापसाची आवकच कमी झाली आहे. CCIने खरेदी वाढवली आहे. अनेक बाजारात भाव 7,600 ते 8,800 पर्यंत पोहोचलेले आहेत आणि अनेक ठिकाणी 8,100 ते 8,200च्या दरम्यान व्यापार सुरू आहे.
त्यामुळे बाजाराचा एकूण कल अजूनही सुधारण्याकडेच दिसतोय. परिस्थितीचा अजून एक बाजू असा की भारतातील उद्योगांनीही सरकारकडे कापूस आयात शुल्क पुन्हा लागू करण्याची मागणी केली आहे. जर भारत सरकारने आयात शुल्क पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला तर देशाला सध्याचा कापूस दर आणखी मजबूत होऊ शकतो. उलट जर बांगलादेशाने नको तो मोठा शुल्क लावला तर काही दिवस बाजारात अस्थिरता दिसू शकते. म्हणजेच दोन्ही देशातील धोरणांवर पुढचा बाजार थेट अवलंबून राहणार आहे. शेतकऱ्यांनी या टप्प्यावर सावध राहणं गरजेचे आहे. CCI नोंदणी हा एक सुरक्षित पर्याय आहे. 16 जानेवारीपर्यंत नोंदणी करता येते आणि 8,100 रुपयाचा हमीभाव उपलब्ध आहे. सध्या अनेक बाजारात खुले भाव 8,000च्या आसपास फिरत असल्याने कोणत्याही भावाने विक्री करायची याचा स्पष्ट निर्णय आधीच ठरवून ठेवणे शहाणपणाचं ठरेल. दर वाढण्याची शक्यता आहे, पण एकाच झटक्यात प्रचंड वाढ होण्याची शक्यता कमी आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस आणि भारतातील कापूस यांच्यात सध्या फारसा फरक दिसत नाही. देशातील भाव खूप वाढले तर आयात सुरू होईल आणि तेव्हा पुन्हा दर स्थिर होण्याचा कल असतो. सगळ्या परिस्थितीकडे पाहता हे नक्की म्हणता येईल की येत्या काही दिवसात दोन्ही देशाकडून जे काही निर्णय येतील त्यांचा भारतीय कापूस बाजारावर थेट परिणाम होणार आहे. आणि म्हणूनच या काळात सतत बाजारावर नजर ठेवणं, तसेच सुरक्षित पर्याय तयार ठेवणे आणि एक निश्चित लक्ष्य भाव ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. कोणतेही धोरण बाजार अचानक हलवू शकते, कधी वर तर कधी खाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावहारिक राहून नियोजनबद्ध निर्णय घेणे गरजेचे आहे. अशा प्रकारे अपडेट माहिती मिळवण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.